नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत गांधी जयंतीनिमित्त सुंदर असं एक भाषण. चला तर मग सुरुवात करूया. आदरणीय अध्यक्ष, माननीय मुख्याध्यापक, वंदनीय शिक्षक वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, दोन ऑक्टोबर हा दिवस आपण प्रामुख्याने गांधी जयंती म्हणून साजरा करतो. त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे असून त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर गावी झाला. शालेय शिक्षण भारतात घेऊन पुढील कायद्याच्या शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. बॅरिस्टर होऊन भारतात परतल्यावर भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा दिला. स्वातंत्र्यासाठी त्यांचे योगदान हे खूप बहुमूल्य राहिले आहे. इंग्रजांविरोधात सविनय कायदेभंग, असहकार आंदोलन, चले जाव चळवळ इत्यादी आंदोलने त्यांनी सुरू केली. बापू या नावाने समाजात क्रांतीवीर म्हणून लोकप्रिय झाले. आपले संपूर्ण जीवन त्यांनी आपल्या देशासाठी समर्पित केले. शांतता व अहिंसात्मक मार्गाचा अवलंब करून लोकांना जागरूक केले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. यामध्ये त्यांचा अविभाज्य आणि मोलाचा वाटा असून त्यांचे कष्ट फळाला आले. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचा अंत झाला. भविष्यात त्यांचे विचार, त्यांचे धोरण, त्यांची शैली आपण अंगीकारून त्यांचे महत्त्व पुढील पिढीला पटवून दिले पाहिजे. बापू, तुमचे कष्ट हा राष्ट्र कधीच विसरणार नाही. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचं भाषण? आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.